पंचायत समितीच्या आरक्षणात इच्छुकांचा हिरमोड. दाभाडी, सौंदाणेसह 8 गणात महिला राज येणार. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांचा बिगुल वाजला असून यंदाच्या थंडीत शेकोटीभोवती निवडणुकांच्या चर्चा जोरदार रंगणार आहेत. मालेगाव पंचायत समितीचे गणानुसार आरक्षण जाहीर करण्यात आली. यात दाभाडी, सौंदाणेसह 8 गणात महिला आरक्षण आल्याने इच्छुकांचा मात्र हिरमोड झालाय. तर काही लोकप्रतिनिधींना झेरॉक्स प्रतिनिधी म्हणूनच काम करावे लागणार असल्याचे निश्चित झाले. कुटुंबातील कारभारणीच्या हातात पंचायत समिती गेली आहे. यंदाच्या दिवाळीत इच्छुक उमेदवार मतदारांच्या दारोदारी जाऊन आपला प्रचार करण्यावर भर देणार असल्याचे निश्चित आहे. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज.